डार्विन आणि माकडे. तू अनादी काळापासनं आत्मनिर्भर आहेस. तू अनादी काळापासून आत्मनिर्भर आहेस. माकडाच्या माणूस होण्याच्या मार्गात, माकडाच्या माणूस होण्याच्या मार्गात फुटलेल्या प्रत्येक पायवाटेला जाणीवपूर्वक ओळखून तू अधिकाधिक आत्मनिर्भर होत गेलास. काही मात्र अजूनही माकडेच राहिली. काही मात्र अजूनही माकडेच राहिली, ज्यांना ओळखता आल्या नाहीत पायवाटा. डार्विन हेच तर सांगत होता तुझ्याबद्दल. डार्विन हेच तर सांगत होता तुझ्याबद्दल. जी माकडे राहिली ती मारताहेत माकड उड्या ह्या झाडावरून त्या झाडावर. माकडाची माणसे झाली, माकडाची माणसे झाली, पण अंगभूत माकडपण विसरली नाहीत ही माणसे. डार्विन हे मात्र मांडायचं विसरलाच वाटतं. मला अजून आठवते टोपीवाला आणि माकडाची गोष्ट. मला अजून आठवते टोपीवाला आणि माकडाची गोष्ट, माकड अन सुसरीची गोष्ट, माकडाच्या दुकानाची गोष्ट, बोके, लोण्याचा गोळा आणि माकडाची गोष्ट इत्यादी इत्यादी. आणि माकडाच्या हाती कोलीत ही म्हण सुद्धा. डार्विन, कोलिताबद्दल तू का लिहिले नाहीस तेव्हा? डार्विन, कोलिताबद्दल तू का लिहिले नाहीस तेव्हा? उत्क्रांतीत शेपटी गळाली माणसांची असं तुला वाचताना कळलं. उत्क्रांतीत शेपटी गळाली माणसांची असं तुला वाचताना कळलं. नि मी माझ्या बुडाला हात लावून पाहिलं, नि मी माझ्या बुडाला हात लावून पाहिलं तर आणखी नवीनच प्रकार कळला, आंत्रपुच्छ. मला गंमत वाटली आतल्या शेपटीची. मला गंमत वाटली आतल्या शेपटीची. शेपटी गुंडाळणं वगैरे वाक्प्रचार असाच आला असावा का? तुझ्या ओरिजिन ऑफ स्पीसीजनं ढवळून काढली माकडं. तुझ्या ओरिजिन ऑफ स्पीसीजनं ढवळून काढली माकडं. ढवळताना काही चिकटली असतील आसपास. डार्विन, त्या चिलटांचा शोध कधी घेतलास का रे? डार्विन, त्या चिलटांचा शोध कधी घेतलास का रे?